मुंबईमध्ये C S M T Goregaon लोकलमध्ये गर्दुल्यांचा गोंधळ. चालत्या ट्रेनच्या दरवाजावर उभं राहून प्लॅटफॉर्मवरील प्रवाशांना करत होता शिवीगाळ. त्याला वडाळा स्टेशनवरच्या होमगार्डच्या स्वाधीन केलं. चंद्रपूरमध्ये प्रेमसंबंधांमध्ये अडसर ठरणाऱ्या पतीची प्रियकराकडून हत्या. कोरपना तालुक्यामधील नारंडा गावामधील घटना. पोलिसांनी मुख्य आरोपीसह दोघांना ताब्यात घेतलं. सांगली जेलमधून पळालेल्या कैद्याला कोल्हापूरच्या उदगावामध्ये फिल्मी स्टाईलनं अटक. भोगत होता खुनाच्या गुन्ह्याची शिक्षा. जेलच्या तटावरून खंदकात उडी मारून झाला होता पसार. बीडच्या उदंड गावामध्ये शेतीच्या वादामधून लोखंडी रॉड आणि धारदार शस्त्रानं चौघांवर प्राणघातक हल्ला. भावकीमधल्याच पाच ते दहा जणांकडून हल्ला. जखमींवर उपचार सुरू. हल्लेखोरांवर कठोर कारवाईची मागणी. धुळ्यामध्ये चोरांची दहशत वाढली. धुळ्यामधील प्राचीन पंचमुखी हनुमान मंदिरामध्ये चोरी. लाखो रुपयांच्या सोने चांदीच्या दागिन्यांसह दानपेटीही लंपास. नागपूरमध्ये गोतस्करी करणाऱ्याला पोलिसांसमोर केलं विवस्त्र. पवनी भंडारा मार्गावर हिंदू एकता प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांचं कृत्य. गोतस्करी करणाऱ्याला मारहाण करून विवस्त्र केल्यामुळे वाद निर्माण होण्याची शक्यता.